जागतिक दिव्यांग दिनानिमित्त दिव्यांगांना अंत्योदय शिधापत्रिका वाटप. सिल्लोड तहसील कार्यालयात तहसीलदार संजय भोसले यांच्यामुळे दिव्यांगांना आता खऱ्या अर्थाने पोटाला मिळाला आधार. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, ज्ञानपंख 24 न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे सिल्लोड प्रतिनिधी संजय दांडगे यांच्याकडून. जागतिक दिव्यांग दिनानिमित्त सिल्लोड तहसील कार्यालयात 3 डिसेंबर मंगळवारी दुपारी तालुक्यातील 40 दिव्यांगांना पिवळे रेशन कार्ड वाटप करण्यात आले. यावेळी तहसीलदार संजय भोसले, नायब तहसीलदार तथा पुरवठा निरीक्षक बळीराम मुंडे, प्रहार क्रांती राज्य समन्वयक संतोष कारले, तालुका शहराध्यक्ष वसीम अहमद यांच्या हस्ते 40 दिव्यांगांना अंत्योदय योजनेचे पिवळे शिधापत्रिका वाटप करण्यात आले. दिव्यांग यांना खऱ्या अर्थाने संजय भोसले या नवीन आलेल्या तहसीलदारांनी घेतलेल्या पुढाकारातून एक नवसंजीवनी व पोटाला आधार मिळाला. कारण दिव्यांगांना त्यांच्या हक्काचे धान्य त्यांना मिळत नव्हते, परंतु आता खऱ्या अर्थाने त्यांना तहसील कार्यालयात एक अभिनव कार्यक्रम शासनाच्या आदेशाप्रमाणे तहसीलदार संजय भोसले यांनी राबवून जवळपास 40 ते 42 दिव्यांगांना अंत्योदय योजनेअंतर्गत पिवळे शिधापत्रिका देण्यात आल्या. त्यावेळेला त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद गगनात मावत नव्हता. नक्कीच तालुक्याला असे तहसीलदार, असे अधिकारी असावेत जेणेकरून गरिबाला न्याय मिळतो आणि त्यामध्ये संजय भोसले हे नवीन आलेले तहसीलदार दिसून येत असल्यामुळे त्यांचंही दिव्यांगांनी आभार मानून अभिनंदन केलं. यावेळी अभिषेक अन्नदाते, संगणक चालक शहराध्यक्ष अजीज पठाण, बाळू पवार, सुनील सोनवणे, अखिल शेख, शेख अहमद, जावेद आत्तार, गणेश सपकाळ हजर होते. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत राहा ज्ञानपंख 24 न्यूज.